हॅलो मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एक राक्षस इतका शक्तिशाली होता की त्याला कोणताही देव हरवू शकत नव्हता. तो राक्षस म्हणजे महिषासूर. पण मग त्याचा अंत कसा झाला? आज आपण ऐकणार आहोत त्या अद्भुत देवीची गोष्ट, महिषासूर मर्दिनीची कथा. ही गोष्ट तुम्हाला धैर्य, शक्ती आणि सत्याचं महत्त्व शिकवेल. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. मित्रांनो, जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की नवरात्र म्हणजे 9 रात्रींचा उत्सव. नवरात्रीत आपण देवीची पूजा करतो. देवी म्हणजे शक्ती, सामर्थ्य आणि चांगुलपणाचं प्रतीक. आज मी तुम्हाला देवी दुर्गेची महिषासुर मर्दिनी ही खास गोष्ट सांगणार आहे. दुर्गा देवीने महिषासुराला मारले म्हणून तिला महिषासुर मर्दिनी असं म्हणतात. महिषासूर एक शक्तिशाली असुर होता जो कोणतेही इच्छित रूप धारण करू शकत होता. फार वर्षापूर्वी एक दुष्ट राक्षस राजा होता. त्याचं नाव होतं महिषासूर. महिषासूर हा रंभ नावाच्या असुर राजाचा पुत्र होता. त्याला म्हैस आणि मानवी रूप धारण करण्याची शक्ती मिळाली होती. महिषासूरला शक्तिशाली होऊन तिन्ही लोकांवर राज्य करायचे होते, म्हणजे पाताल लोक, पृथ्वीलोक आणि देवलोक या तिन्ही लोकांवर त्याला राज्य करायचे होते. म्हणून त्याने भगवान ब्रह्माला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. जेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट झाले, तेव्हा महिषासुराने अमर राहण्याचे वर मागितले. म्हणजे कधीही मरणार नाही असा वर महिषासुराने मागितला. पण ब्रह्मदेव म्हणाले, महिषासूर, जन्माला येणारे सर्व प्राणी, पक्षी, मनुष्य हे मरणार आहेत. हा विश्वाचा नियम आहे, त्यापासून कोणीही वाचू शकत नाही. म्हणून मी तुला अमर राहणे हे वरदान देऊ शकत नाही. थोडा वेळ विचार करून महिषासूर म्हणाला, ब्रह्मदेवा, जर मला मरायचे असेल तर मी एका स्त्रीच्या हाताने मरेल. मला जर मरण यायचे असेल तर ते मरण एक स्त्रीच देऊ शकते. हा वर तुम्ही मला द्या. हे ऐकून ब्रह्मदेवाने सहमती दर्शवली आणि महिषासुराला वर दिला की तुला फक्त स्त्रीच मारू शकेल.
महिषासुराने विचार केला, एक स्त्री ही पुरुषाला कसे मारू शकेल? ते अशक्य आहे. मी आता विश्वात सर्वात शक्तिमान आहे, सर्वात शक्तिशाली मी आहे. मला कोणीही मारू शकत नाही. हे वरदान मिळाल्यावर महिषासूर खूप गर्विष्ठ झाला. त्याने देवांवर आणि माणसांवर अत्याचार करणं सुरू केले. त्याच्या भीतीने देव सगळीकडे लपून बसले. महिषासुराच्या या अत्याचाराने त्रस्त होऊन सर्व देव एकत्र आले आणि त्यांनी आपल्या शक्तींचा प्रयोग करून एका देवीला जन्म दिला. ती देवी म्हणजे दुर्गा देवी. सगळे देव एकत्र येऊन जी शक्ती निर्माण झाली, त्या शक्तीपासून एक तेजस्वी देवी निर्माण झाली, ती म्हणजे दुर्गा देवी. दुर्गा ही स्त्री शक्तीचे आणि धैर्याचे प्रतीक आहे. देवीचं रूप हे अगदी मनमोहक आहे. देवीचे 10 हात, प्रत्येक हातात एक शस्त्र होते. त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्यबाण. तिच्या चेहऱ्यावर तेज, डोळ्यात धैर्य आणि ती सिंहावर बसलेली होती. अतिशय शक्तिशाली दिसत होती. महिषासुराचा विनाश करण्यासाठी देवी सिंहावर स्वार झाली. देवीच्या आगमनाचा गडगडाट ऐकून महिषासुराचे हृदय धडाडले. तो घाबरला. तरीही त्याने विचारले, माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणारी एक साधी स्त्री? तेव्हा देवीने उत्तर दिले, महिषासुरा, मी सामान्य स्त्री नाही. एका महिलेने मारण्याची तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी येथे आलेली आहे. आणि त्याला लगेच कळले की आता त्याच्यासाठी हे धोक्याचे संकेत आहे. आणि त्याने स्वतःला महिषासुराने स्वतःला म्हशीमध्ये बदलले आणि देवी आणि महिषासुरामध्ये युद्ध सुरू झाले. दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यात अनेक दिवस युद्ध सुरू झाले. महिषासूर स्वतःला अनेक रूपामध्ये बदलत होता आणि देवीला हरवण्याचा प्रयत्न करत होता. पण दुर्गा देवीने आपल्या शक्तीने त्याला पराभूत केले. दुर्गा देवीने त्याला पराभूत केल्यानंतर सर्व देवी देवतांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. शेवटी महिषासुराचा मृत्यू झाला. त्याला एका स्त्रीनेच मारले. त्याला वाटले होते की एक स्त्री मला काय मारणार, आपण अजरामर होऊन जाऊ. पण देवीने त्याचा विनाश केला.
दुर्गा देवीने स्वतःच्या शक्तीने आणि शस्त्रास्त्रांनी 9 दिवस त्याच्यासोबत युद्ध केले आणि महिषासुराचा वध केला. ज्या दिवशी देवीने दुष्ट महिषासुराचा वध केला तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. देवीने त्रिशूलाने महिषासुराला पराभूत केलं. त्या दिवसापासून देवीला महिषासुर मर्दिनी असं नाव मिळालं. म्हणजेच महिषासूर नावाचा राक्षसाचा नाश करणारी देवी म्हणजे महिषासुर मर्दिनी. ही गोष्ट आपल्याला शिकवते की वाईट कितीही मोठं असलं तरी चांगुलपण, चांगले विचार, धैर्य आणि सत्य हे नेहमीच जिंकतं. ही कथा वाईटावर चांगल्याचा विजय आणि स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. महिषासूर हा अंधार आणि वाईट शक्तीचे प्रतीक आहे, तर दुर्गा ही प्रकाश आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.